अ, नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमोना येथील प्रगतशील शेतकरी अ, दा दादा तुमचा परिचय द्या.
श्रीराम श्रीराम माग श्रीराम वाघ श्रीराम महादू वाघ, मुक्काम आमोना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
आज अ, तुम्ही आमच्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी आता बघू शकता आपण आपण या ठिकाणी चिनी पद्धतीने एका ठिकाणी आपण दोन दाण्याची लागवड केलेली आहे आणि दोन्ही धांड्यांना जवळपास सारखेच कणस आहे, आहे की नाही दादा?
हो. दोन दाण्याची लागवड.
हो, सेम.
आणि या ठिकाणी बघू शकता आपले जे कणस आहे पूर्ण टोकापर्यंत भरलेले आहे, आहे का नाही?
याच्यामध्ये
हो.
या ठिकाणी पण बघू शकता, या ठिकाणी पण बघू शकता.
हे बघा.
आणि ही जी शेती आपण गेल्या चार वर्षापासून नांगरणी केलेली नाही. याच्यामध्ये आपण चार वर्षापूर्वी जे अ, अ, बेड पाडलेले आहे त्या बेडवरच आपण दरवर्षी अ, पिकं घेत असतो. आदरणीय श्रीमान कृषीरत्न कृषीभूषण माननीय भडसावळे दादा यांनी हे शून्य मशागत तंत्र एस आर टी ही पद्धत शो शोधून काढलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी इतकी खूप वरदान ठरलेली आहे की याच्यामध्ये एकदा बेड पाडले की आपल्याला पंधरा वीस वर्ष कुठल्याच प्रकारचं नागाटी, रोटावेटर, आंतरमशागत करण्याचं काम नाही. आता दादांनी माझे व्हिडिओ बघितले आणि त्यांनी निर्णय की- घेतला की आपल्याला पण पुढच्या वर्षी एस आर टी पद्धतीने शेती करायची आहे. तर दादांनी आज आमच्या शेतीला प्रत्यक्ष भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आता दादांनी या ठिकाणी आपली मका असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हे पूर्ण पिकं बघ बघून तुम्ही समाधानी आहे का दादा?
सोयाबीन, तूर.
का आनंद वाटतो का नाही तुम्हाला या गोष्टी?
हो, मला खूप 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 असा आनंद वाटतोय, कारण ब- म असा आता असं वाटतंय की मी क- आता यासाठी शेतीला कधी सुरुवात करतो.
आहे का नाही?
हो.
आणि याच्यामध्ये आपली खूप मोठी बचत होते. दरवर्षी नांगरणी करावं लागत नाही, रोटावेटर करावं लागत नाही, अं, निंदणं लागत नाही, खुरपणे लागत नाही, कोळपपाळी करायची गरज नाही. फक्त आपण हे तणनाशकाच्या सहाय्याने आपण हे सगळे याच्यातलं एक त- तण आहे जे ते आपण कंट्रोल करतो.
फक्त तणनाशक याच्यावर अवेलेबल आहे.
आता या ठिकाणीच आता आपण बघू शकता अ, या ठिकाणी सोयाबीन पण लागवड केलेली आहे, आहे का नाही?
हो. हो, हो.
सोयाबीनचं पीक पण एकदम जोरात आलेलं आहे आपलं, बरोबर आहे की नाही दादा?
हो हो.
हो.
आणि आता तुमच्यासोबतच आपले ब भाऊ पण या ठिकाणी आलेले आहे. दादा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव सतीश एकनाथ गावडे, राहणार आमोना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, तुम्हाला आमची एस आर टी शेती बघून काय वाटतं बरं?
खूपच आनंद वाटतो साहेब.
बरं, खरोखरच आम्ही नांगरणी केलेली आहे असं वाटतं का तुम्हाला?
नांगरणी केलेली नाही, कारण त्याच्यातले जे मुळं आहेत ते मुळं तशीच उभी आहे.
आता तुम्ही प्रत्यक्ष बघितलं की या ठिकाणी जे मागील पिकाचे अवशेष, आपली कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, आहे का नाही?
हो. त्यांचे खोडं तसेच येत नाही. हो.
मग याच्यानं तुम्हाला असं वाटतं की नाही आम्ही या ग- जमिनीची नांगरणी केलेली नाही म्हणून?
नाही केलेलीच नाही.
आणि आजकाल लोक काय सांगतात की दरवर्षी नांगरणी केली पाहिजे, रोटॅटर केले पा केलं तर तरच आपले प पिकं पिकतात, बरोबर आहे का नाही?
हो. हां हां हां.
हो.
पण या ठिकाणी आता तुम्ही बघितलं प्रत्यक्ष, आज तुम्हाला या ठिकाणी साक्षात तुम्हाला अनुभव आला का नाही या ठिकाणी?
हो हो, अनुभव आलेला आहे.
आणि पीक कसं वाटतं आपलं या?
पीक एक नंबर आहे.
एक नंबर पीक आहे आणि व- उत- उत्पन्न बी एक नंबरच राहणार आहे.
असं नाही की एकच झाड आहे आपलं की बा या यांनी एकाच ठिकाणचे आपल्याला या ठिकाणी अं,
नाही नाही, पूर्ण
टोटल क्षेत्रातलं असे झाड आहे.
आहे का नाही? या ठिकाणी आपण बघू शकता, हे बघा पूर्ण क्षेत्रामध्ये जवळपास अशी आपली हां आणि टोकापर्यंत आपले हे
हं. हं. टोटल टोटल क्षेत्रातले जे
कणस भरलेले.
कंस भरलेले आहे का नाही? आणि तुम्हाला आता बघू शकता तुम्ही अजून मका पण कशी आहे पूर्ण टोटल
हा, हे टोटल मक्का प- सारखीच आहे, कुठं
मका बिन काळे खाते.
आणि हिरव आणि हिरवगार आहे अजून, आहे का नाही?
अशी हलकी बारीक कुठंच नाही. हो
हो हो.
नाही तर आतापर्यंत कसं पू पूर्ण हे व्हायला पाहिजे होतं, वाळून जायला पाहिजे होते, आहे का नाही?
हो.
हं.
आता या ठिकाणी तुम्ही हे पण दाखवा दाखवाय बरं इकडं आपलं सोयाबीन.
सोयाबीन सोयाबीन हे काय सोयाबीन पाणी कसं आहे?
हे बघा, अशी कुठंच सोयाबीन अशी कमी नाही आहे. असं वाटतं की भरपूर लगे पाचच कमी आहे सोयाबीनला. चार चार ते चार पाच आहे सगळा प्रत्येकाच्या प्रत्येक झाडाला आहे.
प्रत्येक झाड
आणि आपले हे जे आहे, ते टोकापर्यंत आपला शेंगा आहे, आहे की नाही?
शेंड्यापर्यंत माल आहे.
शे शेण्यापर्यंत माल आहे आणि जवळजवळ झाडाची उंची पण अं, दोन ते अडीच फूट आहे.
शेंड्यापर्यंत माल आहे, आहे का नाही? आपल्याला सोयाबीनचं किती उत्पादन निघू शकेल दादा या सोयाबीनच्या यामधून? आता तुम
सरासरी ह्या एका बेडला पन्नास किलो उत्पन्न येत आहे.
नाही, व- एकराच्या हिशोबाने जर तुम्ही
एकरीच्या हिशोबाने जर धरलं तर एकरी सरासरी तेरा क्विंटल उत्पन्न येऊ शकते.
येऊ शकता, आहे का नाही? आणि दादा तुम्ही आता हे मक्याचं तुम्ही बघितलं तर मक्याचं काय ॲव्हरेज येऊ शकेल बरं आपल्याला?
हो.
मक्काचं सरासरी ॲव्हरेज तुम्हाला एकरी यायला पाहिजे पस्तीस ते छत्तीस, पस्तीस क्विंटल लोक.
मक्काचं
एकरी पस्तीसच्या पुढंच ॲव्हरेज येईल, पस्तीसच्या आत येणार नाही.
असं आहे का?
हो
बरं, मग आपल्याला पारंपरिकमध्ये वीस पंचवीस क्विंटलच्या आपण पुढं जात नाही,
हो
हो हो.
बरोबर आहे का नाही?
हो
हम्म.
आणि आता आपण या ठिकाणी चिनी पद्धतीने लागवड केलेली आहे, एका ठिकाणी दोन दोन दाणे लागवड केलेली.
हम्म.
तर आता याचं प्रत्यक्ष उत्पादन आल्यावर ते पण आपण लोकांना प्रत्यक्ष दाखवणार आहे,
दाखव दाखवणार आहे.
हो हो.
आहे का नाही? तर तुम्ही आमची शेती बघून कसं वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला साहेब सर आम्हाला.
असं का? तुमची इच्छा वा असं वाटतं का तुम्हाला?
आमची इच्छा आहे की R T R T शेती करावं म्हणून, S R T शेती करावं म्हणून.
S S R T S S R T.
हम्म.
दादा तुम्हाला काय वाटतं बरं?
हो, मला पण तसंच वाटतंय. मी आता एस आर टीला सुरुवात केलेली आहे आणि आता जे बाकीची ज शेती राहिली ती पण आता रबीपासूनच सुरुवात करणार आहे एस आर टीला.
हां, असं का? बरं, धन्यवाद दादा, तुम्ही इतक्या दुरून आमच्या
धन्यवाद.
बरं, ठीक आहे, नमस्कार.
शेतीला भेट दिली. मी तुमचा खूप खूप आभारी आहे.